जालन्यात 4 दिवसात तीन बॅग चोरीच्या घटना. सेंट मेरी शाळेसमोरून पुन्हा 5 लाखाची रोकड पळवली. सेंट मेरी शाळेसमोर उभ्या अशोक लेलँड गाडीतून अज्ञात चोरट्यांनी 5 लाख रुपयांची रोकड पळवल्याची घटना काल रात्री 8:30च्या सुमारास घडली आहे. 4 दिवसात तीन बॅग चोरीच्या घटना घडल्यामुळे व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे. शहरातील मोदीखाना भागातील तेलाचे व्यापारी नितेश सूर्यकांत नवपुते हे काल रात्री 8 वाजता नवीन मोंढ्यातील आपले दुकान बंद करून दिवसभरातील व्यवहाराचे रोख 5 लाख रुपये असलेली थैली आपल्या अशोक लेलँड क्रमांक MH 21 X 6681च्या कॅबिनमध्ये सीटाच्या पाठीमागे कॅश बॅगमध्ये ठेवली आणि गाडी घेऊन घराकडे जात असताना कन्हैया नगर ते बाबुराव काळे चौकादरम्यान नवपुते यांनी फरसाना मार्टसमोर गाडी उभी करून फरसाणवाल्याला तेलाचे डबे दिले असता कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी कॅबिनमधील रोकड्याची पिशवी पळवली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घटना घडली, आपले काही पैसे चोरीला गेले, काय सांगाल?
माझं नाव नितेश सूर्यकांत नवपुते. माझे दुकान नवीन मोंढ्यात गौरव ट्रेडिंग कंपनी नावाने आहे. तेल विक्रीचा व्यवसाय आहे. मी रात्री दुकान बंद करून घराकडे निघलो आणि रस्त्यामध्ये एका ठिकाणी माल उतरण्यासाठी थांबलो. तिथं तेलाच्या चार कॅनी उतरवल्या आणि पेमेंट घेतलं आणि पेमेंट मोजलं. तितक्या वेळेमध्ये गाडीमधून 5 लाख रुपये कॅशची थैली अज्ञात चोरट्यांनी गायब केली. त्या संदर्भात मी सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे आणि पोलीस रीतसर कारवाई करत आहे.